जमीन आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची.
मुंबई वडोदरा महामार्गासाठी तलासरी तालुक्यातील कोचाई गावातील आदिवासींच्या जमिनी संपादित करण्यात आल्या आहेत. मात्र बाधित शेतकऱ्यांना जमिनींचा, झाडांचा तसेच घरांचा योग्य मोबदला मिळाला नसल्याने त्यांनी चौथ्या दिवशीही आंदोलन सुरूच ठेवले होते. तलासरी तालुक्यातील कोचाई गावातील बाधित शेतकऱ्यांनी सलग चौथ्या दिवशीही आंदोलन सुरूच ठेवले होते. तसेच मागण्या मान्य होईपर्यंत जमीन सोडण्यास नकार देताना रस्त्याच्या कडेलाच बिराड थाटून आंदोलन सुरू ठेवले होते. 4 डिसेंबर पासून त्यांनी बिराड आंदोलन सुरू केले होते. यामध्ये गावातील लहान मुले, महिला, वयोवृद्ध उघड्यावर बसले होते. त्यांनी उघड्यावर संसार थाटला होता. त्यामुळे उपजिल्हाधिकारी व प्रांताधिकारी यांनी बाधित शेतकऱ्यांना मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहे. तर काल 5 डिसेंबरला प्रांताधिकारी डहाणूचे सत्यम गांधी तसेच ॲडिशनल कलेक्टर, सहाय्यक कलेक्टर, तहसीलदार, पोलीस अधिकारी मुथडक, आदिवासी एकता परिषदेचे कार्यकर्ते भरत वायडा, सीपीएमचे कार्यकर्ते अरविंद वायडा, माजी सरपंच दोडिया यांच्या उपस्थितीमध्ये सत्यम गांधी यांनी ज्या शेतकऱ्यांची जमीन गेली आहे तसेच झाडं तोडली आहेत तसेच इतर नुकसान झाले आहे त्यांना योग्य मोबदला मिळेल असे आश्वासन दिले. तसेच शेतकऱ्यांना सांगितले की तुम्ही लवकरात लवकर तुमची कागदपत्रे सबमिट करा, तुम्हाला लगेच तुमचा मोबदला मिळेल असे आश्वासन देण्यात आले. त्यानंतर आंदोलनकर्त्यांनी त्यांचे आंदोलन मागे घेतले.
ह्याच्यामध्ये जे शेतकऱ्यांच्या डिमांड होतं की आम्हाला झाडांच्या, घरांच्या जे सर्वेमध्ये आलं त्याच्या मोबदला द्या, त्याच्या ऑलरेडी आमच्याकडे चेक्स वगैरे रेडी आहे, पेमेंटच्या फाईल रेडी आहे, नोटीस वगैरे पण डिस्ट्रीब्यूट केलेली आहे. तर त्यांच्या आम्ही अनुरोध केले की तुम्ही कागदपत्र सबमिट करा, आम्ही तुम्हाला पेमेंट देऊन टाकतो. ज्यांच्या ऑलरेडी नोटीस वगैरे डिस्ट्रीब्यूट आहे त्यांना 1-2 दिवसात आम्ही मोबदला देणार आहे. ज्यांनी पेमेंट नाही घेतली, ज्यांचं झाड सुटला होता किंवा ज्यांच्या कागदपत्र ज्यांनी सबमिट नाही केले, लवकरात लवकर कागदपत्र सबमिट करा, आम्ही पेमेंट तुम्हाला देतो.
News police reporter Madhav Tala, Talasari.